Thank you. हो हो. बाई, तुला माझ्या वाढदिवसाचं लक्षात राहिलं हेच लय झालं. बरं, तुझं कसं चाललं ग? बरं आहे ना? हा, माझं पण बरं आहे. अगं एक मिनिट हा, माझ्या आहे ना मिस्टरांचा फोन येऊ राहिला. हा, कट कर ना तिकडून. हं. Hello, thank you. बरं बरं, लय लवकर शुभेच्छा दिल्या हो तुम्ही मला वाढदिवसाच्या. वेळ नाही भेटला कामामध्ये. बरं बरं, ठीक आहे, चालेल. समजू शकते मी, बायको आहे तुमची, मला माहिती आहे माझ्या नवऱ्या मागं लय कामं राहत्या. बरं बरं, लगेच ठेवताय? कामात आहे का? बरं बरं, चालेल चालेल. हां, ठेवा मग. हं. बाई, माझा वाढदिवस आहे आज. नवऱ्याचा फोन आला होता. जास्त बोलणार होते पण काही बोलले नाही, म्हण काम आहे मला थोडंसं. कसं आहे आता त्यांना कंपनीमुळं आहे ना वेळ नाही भेटत, नाही तर मा वाढदिवसाला ते थांबणार होते पण गेले निघून. म्हणलं जाऊ दे मरू दे, कायला वाढदिवसासाठी अडकून धरायचं. नाही तर दिवाळीला आले होते ते, 10 दिवस सुट्ट्या टाकेल होत्या, मग गेले, आताच गेले, 2-3 दिवस झाले. चला आता आहे ना थोडी पडून घेते, संध्याकाळी थोडासा केक बीक आणते, मस्त कापते, वाढदिवस साजरा करते माझा माझा. कोण आलं? आले आले.
का हो शांता वहिनी?
बया भाऊजी, हे काय आणलं तुम्ही?
हा? अहो वहिनी, तुम्हाला गिफ्ट आणलं, मोठा वाढदिवस तुमचा.
बया, तुमच्या ध्यानात वाटतं मला वाढदिवस.
हा मग. तुझं येईल ना मला फोन मध्ये.
बाई. काय?
ते टाकेले ना तर तुझं वाल.
हा, वाढदिवसाचं आहे ते टाकेल.
हा, शुभेच्छा नाही का?
हा, तुम्ही पाहिला का माझा स्टेटस?
हो, पाहिला ना. बर का वहिनी?
हा.
तुमचा स्टेटस पाहूनच इडं आलो, चांगलं मोठं आहे.
हा ना.
ये घ्या, तुम्हाला गिफ्ट आणलं.
काय भाऊजी, एवढं आणायची काही गरज होती का हो?
पिंट्या आणला, पिंट्या.
बया, हा एवढा पिंट्या लय मऊ मऊ लुसलुशीत कुठून आणला हो भाऊजी?
अहो हाय ना, तिकडं पुण्या साईडलाच गेलो होतो 2 दिवसापूर्वी.
हा.
बर का वहिनी?
हा.
मला माहित होतं तुमचा वाढदिवस आहे. मग घेऊन आलो.
हा. बाई भाऊजी, काही म्हणा पण तुमचा खरं स्वभावच वेगळा आहे सगळ्यांपेक्षा.
का वहिनी?
हा.
माझा भाऊ गेला का?
हा, गेले ते, 2-3 दिवस झाले.
कवा?
2-3 दिवस झाले.
मग किती दिवस होता सुट्टी?
मस्त होते 10 दिवस.
हायला, मग 10 दिवस चांगली मजा केली असेल तुम्ही दोघांनी, हा ना?
बया भाऊजी, तुमचं तर काहीतरीच राहत नुसतं.
अहो वहिनी, खरं सांगावा. हं? आता तो
मग आता तुमचा भाऊ एवढ्या दिवसांनी येतो, 5-5, 6-6 महिन्यांनी.
हम्म.
मग आता तेवढे आम्हाला 10 दिवस तर भेटत्या मौज मजा करायला.
नाही नाही, तुला मोकळं सोडलं नसेल त्यानं, मला माहिती आहे. आता तो एवढ्या दिवसाचा त्याचा पका खळबळेल होता तो. हं? तो गेला तुम्हाला खुश करून.
बरं जाऊ.
का वहिनी?
हा.
मग वाढदिवसाला नाही आला का?
नाही नाही, वाढदिवसाला आता काय छोट्या मोठ्या गोष्टींसाठी कायला बोलीत बसायचं.
तसं नाही झालं ते. आता छोटे मोठे म्हणजे तो हा वाढदिवस वेगळा त्याचा, तो तिकडून आला 15 एक दिवस.
हा. हा.
हं? तो वाढदिवस करून गेला त्याचा त्याचा साजरा.
बरं मरू बाई, भाऊजी बसा तुम्ही, तुमचं लय राहत.
वहिनी, पण तुम्ही ना जाऊ द्या, मा भाऊ आला ना, तुमचा चेहरा आहे ना असं फुलून गेला हो.
हा. हा. हं. हा ना.
फुलासारखा. हा ना हो. नाही तर कवाय वहिनीला पा, वहिनी सुरकटीन आहे.
आता
अरे मग मी म्हणायचो शेवट माणसाशिवाय वहिनीला काय मजा आहे. आता टनाटन दिसते, आता दोन एक महिने भ्याव नाही तू.
हा.
अशी सुखी राहा, सुखी राहा.
बरं बरं.
चल बसू इड.
हा, बसा ना भाऊजी, तुम्हाला काही पाणी बिणी देऊ का?
काही नाही वहिनी, तुमचा वाढदिवस आहे, बसा बा.
हा. पण तुम्ही काही म्हणा भाऊजी, तुम्ही गिफ्ट लईच भारी आणलं हो.
हं? अहो गिफ्ट
नाकाचा गोंडाही त्याचा लई मोठा आहे.
अहो वहिनी, काय सांगायचं तुम्हाला, असा प्रश्न पडला.
हा. हा.
या या वाढदिवसाला, या या वाढदिवसाला वहिनी तुम्हाला काय काय घेऊ, वहिनी तुम्हाला काय काय घेऊ कळत नाही मला.
हा. हा. हा.
सांग सांग शांता वहिनी तुला गिफ्ट काय काय घेऊ, सांग सांग शांता वहिनी तुला गिफ्ट काय काय घेऊ.
बया भाऊजी.
मग शोधला बुवा हा पिंट्या.
हा ना, पिंट्या नाही येतो.
मग?
पांडा येतो, पांडा नाही का तो आळशी प्राणी, तो येतो.
हा, तो आहे का?
हा हा, तोच आहे, तोच आहे.
मग तुम्हाला आवडतो वहिनी?
बया मला लय आवडत होतो. पहिले पहिले माक ना हे असे दोन चार होते.
बोक काल बोकांडी घेऊन झोपाय.
आव एक या बाजून घ्यायची, एक या बाजून घ्यायची आणि त्यांना घेऊन एक उशाला घ्यायची, झोपायची.
हा, बरे बरे बरे, नवराय घरी नाही राहत मा भाऊ.
हा जाऊ द्या, तुम्ही ना बाई सारख्या दुखावरच्या खपल्या काढू राय.
ओ वहिनी, खपल्या काढाय नाही आलो.
हा.
15 दिवस ज्या खपल्या पडायच्या होत्या ना त्या बसवायला आलो वरून.
हा. बसवायला?
खपल्या नीट करायला आलो.
हा का? म्हणजे मला समजलंच नाही.
अहो, 15 दिवस तुम्ही दोघांनी मजा केली असल, आता ते हात पाय घसले असतील, मग त्या खपल्या आल्या ना, ते लावाय आलो.
हा. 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 हा का?
म्हणलं कसं काय वहिनीचं पाहून.
तुम्ही ना भाऊजी नेहमी कोड्यात बोला, त्या कळतच नाही माणसाला. बरं जा.
अ वहिनी ऐका ना, आता आहे ना वाढदिवस आला वर्षातून एकदा.
हा. हा, बरोबर.
बरोबर.
हा.
आता आहे ना मस्त आपण दोघ जण पार्टी करू.
हा का?
मग.
आता पार्टी काची करायची भाऊजी? आता हे तुम्ही गिफ्ट आणलंय, आता तुम्हाला काही चहा पाणी ठेवीते आणि जा निघून तुम्ही तुमच्या घरी.
वहिनी.
हा.
अहो, आपण आहे ना मस्त दारूची पार्टी करू.
दारूची?
नाही, दोघे जण थोडं थोडं घेऊ.
नका बाई. नका बाई, मला सवय नाही भाऊजी.
हो वहिनी, या बा तुम्ही इडून माग थोडी कवाय ना अशा प्रेमामध्ये प्यायचे आमच्यामध्ये भाऊन आम्ही होतो त्या वेळेला लय दिवस.
भाऊजी, तुम्ही असे डायरेक्ट हात नका लावू बाई, मला ते लय कस तरी होतं.
पण ऐका, म्हणजे मूड येतो काय तुम्हाला?
नाही, मूड नाही, पण ते कस तरी वाटतं भाऊजी, असा हात नका लावी जाऊ डायरेक्ट.
ऐक ना वहिनी, ऐका ना.
हा.
मी काय म्हणतो, थोडी ना दोघ जण थोडा थोडा पॅक पिऊ.
हा.
मस्त.
असं म्हणताय का?
हा, आनंद साजरा करायचा, वाढदिवस आहे. अहो वहिनी, आनंद साजरा करायचा. मेलं काय गेलं, रुपया कपडाव येत नाही तिडव.
हा. हा.
मग.
ते बरोबर आहे भाऊजी तुमचं.
आल्या आयुष्यात आयुष.
हा.
मग आता हे मा भाऊ 15 दिवस आला तर आयुष्यच करून गेला ना.
हा हा.
त्याला माहितीये मग 2 महिने का 3 महिने काय भेटायचंय तिथं काम सोडून.
हा हा.
हम्म.
बरं बसा. तुम्हाला ना मी चहा वगैरे ठेवते.
छा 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 छा, चहा नका बा.
चहा नको?
नाही नाही वहिनी.
हा.
मी मस्त खंबा आणले.
हा.
आता 6, 6:30 वाजली.
हा.
आता बसाय काय हरकत नाही, आपण दोघंच तोया तिथे कोटपाई बसू ना.
असं म्हणते का?
नाही, घेऊ थोडी थोडी.
पण माहिती इच्छाच नाही बाई ती दारूची हो भाऊजी.
अहो वहिनी, मी 500-600 रुपये त्या खांब्यात घातले ना, वासना नाही म्हणजे वाढदिवसाला किती आनंद वाटतो.
हा, पण आता तुम्ही एवढी प्रेमाने आणली आहे, एवढी 600 रुपयाची, एवढी महागाची, तवा मग आता घ्यावाच लागेल थोडीशी.
घ्यावा. तुम्ही घ्या. अहो वहिनी, मी कधी मधीच पेतोय, तुम्ही पाहते का लोकांना आणि रोज पेत येत नाही.
हा हा. हा, नाही नाही.
कधी मधी.
बरं बरं.
तुम्ही एक काम करा.
हा.
आता पुढं जा.
हा.
दोन गालास घ्या.
असं करू का?
हा.
बरं बरं.
मी सगळं ओके करेल.
हा ना, आणले काय खिशात आहे काय?
हा. आहे आणेल.
बरं, मग काढू का गाला सगळे?
काढा.
काय?
गालाच.
हा.
हा.
मग इकडं चाला ना मधी भाऊजी.
तुम्ही काढायला आणि मी वतायला.
हा. हा हा, काय?
दारू.
बर बर.
हा?
हा.
मग मी आणलेली दारू गोड लागते का कशी लागते पा.
आता दारू कधी गोड लागते का भाऊजी? काय बोलू राहिले तुम्ही, पिऊन आले काय आता?
नाही हो वहिनी, मला एवढा आनंद तुमच्या वाढदिवसाचा आणि मी प्यायला जाईल.
बरं, चला ना मग.
हा, आलो, चला पुढे तुम्ही.
हं.
गेली काय नो मधी, बरं झाली. पण आहे ना, आत्ता एक डोकं लायतो. वहिनी ना लई चेतरी बर का, ती काय अंगाला हात लावूनच देणार नाही. पण मी तिला आता आहे ना कोरी दारू पाजितो थोडी, म्हणजे मग तिला फुल नशा येईल. मग वहिनी अशी मजा घेतो, अशी मजा घेतो वहिनीची. हा, माझं शरीरही मोकळं करून घेतो. माझी लई दिसाची इच्छा होती. <laughs> तो येतोय 6 महिन्यातून 15 दिवस. हा, लटकलं तर लटकलो आपण पुढे इडून पुढे बी नशात कामच करतो इथं. चाल वहिनी, अ वहिनी.
आले आले भाऊजी.
अहो या ना लवकर.
भाऊजी.
अहो
धरा बाई गलास.
बस बस.
तुम्ही इकडून बसा.
बर बर, मी बसतोय.
ते मा ना थोडं पाय दुखतो इकडं.
काय दुखत का?
ये इकडचा पाय दुखतो, याच्यावर बाहेर आला का मग ते दुखतो ना म्हणून.
मला वाटलं भाऊ ना लय हात बावलं का काय तुला.
नाही नाही बाया, तुम्ही तर ना भाऊजी लईच तुम्ही काही सुधारते नाही बाई. आता तुम्हाला एक सांगू का भाऊजी, खरं मला आहे ना वाढदिवसच साजरा नव्हता करायचा, पण आता तुम्ही एवढं मोठं गिफ्ट घेऊन आले, मग मला लाजीरवाणं झालं.
हं?
म्हणले जाऊ दे भाऊजीची इच्छा पूर्ण करू आपण.
अहो.
खांबा काढा ना मग आता.
हा, या काय काढितो मा.
बाया शर्टात घालून आणला का?
हा मग हे जग पाहिजे, लोक पाहते ते.
हा,
मा
थोडं लवकरच घ्या उरकून.
वय. हा झालं त्याला काय 5-10 मिनिटं. तुम्ही ना आधी परत पिऊन घ्या.
हा, आणि लवकर घ्या उरकून आणि जा घरी निघून, वाट पाहिल तुमची बायको.
तिचं काही नाही बा.
हा
मी ना ते काम करूनच उरकून निघणार आहे. हा सगळं काम करून, सगळं करून, सगळं उरकून फक्त तुला चढली पाहिजे.
हा,
तू ही ना तुला चढली पाहिजे लवकर. का काय नाही काय नाही, म्हणजे लवकर जाणार आहे, मला काम आहे ना घरी.
काय म्हणले भाऊजी? तुम्ही काय म्हणता ते चढायचं काय?
अहो म्हणलं थोडं चढल बा घरा पोत जावं दारू मला.
हा हा, लई नका पिऊ मग चढल तर.
नाही नाही घे.
हा थोडीच घ्या, नाही तर तुमच्या घरातले म्हणशील कुठं गेले होते. बया भाऊजी एवढी नका बाई मला.
वहिनी थोडी घ्या हो.
हा, अहो नका नका भाऊजी, बाद झाली हो, एवढी नका पाजू बाई.
घ्या घ्या. घ्या. वा वा वा. लय दिवसा फोन पेलच नाही तुम्ही.
बया भाऊजी तुमच्या संग पहिल्यांदा पिऊ राहिले मी.
घ्या घ्या, तर आपकन चढू द्या, म्हणजे मग कामच करतो.
आता एवढी घेता का वय भाऊजी तुम्हाला?
वहिनी, तेवढी हा ना, मला ती लई झाली.
हा का?
मग.
बया, तुम्ही मला लय पाजू राहिले बरं का भाऊजी.
वहिनी.
हा.
आणि तुम्ही ना, आज तुमचा वाढदिवस आहे ना.
हा.
साडी, ते वाटाला लावेल लाली.
हा. हा.
आणि ते असं लईच भारी दिसते हो.
हा का?
नाही, तुम्ही पहिले पण दिसाय चांगल्याचे.
हा ना.
पण आता म्हणजे बंगल्यात राहू राहू गोऱ्या झाल्या.
हा हा. तुमची बायको काळी आहे ना भाऊ?
लय डांबार, लय डांबार हो.
हा ना.
लय काळी, ढ्याकला टाकली तर दिसायची नाही.
हा का?
हा, म्हणून तर मी तो आहो मजा करायला आलो. थांब हा.
हं?
काय?
काय म्हणले भाऊजी?
नाही म्हणलं, दारू कडक झाली हा ना जरा.
हा, लईच कडक आहे हो.
हा, घ्या तेवढा गोट आहे.
नका नका, थोडी धरा.
वहिनी, बाद झाली, येड्यावानी नका करू.
तुम्हाला सांगू का भाऊजी?
हम्म.
आता मला आहे ना नुसतं असं गरा गरा बिंगो राहिलं.
काय?
घर घर. आणि तुम्ही सुद्धा आज मला चढत चालली चढत.
दारू?
हा.
हो, मग तुम्ही तेवढा गोट.
म्हणून म्हणले एवढी उरली ना, तुम्ही घेऊन टाका.
वहिनी, तुम्ही तेवढा गोट घ्या, म्हणजे खाली होईल. एक काम करा वहिनी.
हा.
एवढी मी पाहिजे तो पाहू.
अहो मग नका.
हा, थांबा, आकारा.
आणि नाकात घाली का भाऊजी?
नाही. वहिनी, ऐकत जा.
हं.
घ्या गेलो. झालं, कामच झालं वहिनीच एवढ्या फुल नशा फुल. अ वहिनी, वहिनी, वजत वजत माझ्या अंगावर उडाली, थांबा. वहिनी, भरावलंच वहिनी. अरे रे, कपडे भरावले वहिनी ना. अरे रे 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 रे, घरी गेल्यावर म्हणजे काय कपड्यांचा वास आला. हा, गेली का?
भाऊजी, तुमच्या अंगा उडालं का?
हा, थोडं तोंडावर उडालं.
हा.
हा, कस काय वाटलं पण वाढदिवस साजरा झाला, जाऊ दे. बर का वहिनी?
हा.
जाऊ द्या, मा डोक्यात होत, म्हणलं भाऊ गेला ड्युटीवर.
हा.
हं? वहिनीचा आपण आशा नाही मोडू.
हा.
मस्त वहिनीचा वाढदिवस साजरा करू, झाला हो.
हा.
का वहिनी?
हा.
तो इड जरी असताना तरी मी येणार होतो.
हा. हा का?
पण वहिनी, तुमचा नवरा आहे ना, लय फुगीर यावं का वहिनी?
हा.
मी भावा काही आलो असतो.
हा.
पण तो फुगीरच लय रे, त्याला पका गर्व पैशाचा, माणसाच्या असा नीट बोलतच नाही. म्हणलं मला याला जाऊ दे, पण ते योगा योगा असं ते गेलं निघून आणि तो वाढदिवस. आणि वहिनी, तो तसा विचार नाही काही.
हा.
तो कुठं माझा सक्का भाऊ आहे, किती केलं तर चुलत निलत लांबचा आहे तो.
हा का?
हा.
भाऊजी, म्हणजे तुम्ही असं दुजाभाव करता का माझ्या नवऱ्या संग?
हं? नाही वा वहिनी, कधीच नाही.
मग तुम्ही म्हणत्या तो लांबचा आहे, हा जवळचा आहे, पण भाऊच आहे ना तुमचा तो.
वहिनी, तुम्हाला एक सांगू का मी?
हा.
त्याला आहे ना एवढं फुगीरपणा नाही बोलू, काय वाटतंय?
फुगीर म्हणतो का भाऊजी?
वहिनी तर दावायला लागली.
फुगीर म्हणते का?
हा, म्हणजे असं स्वभाव.
मानावर आहे ना भाऊजी.
हं?
फुगीर नाहीये.
मग?
चांगला आहे तो, लय भारी. फक्त आहे ना, तुम्हाला सांगते, मला आहे ना जास्त माझ्याकडे येत नाही तो, 6-6 महिन्यांनी येतो.
मग ते तिथं काही उद्योग करेल काय त्यांचे?
6-6 महिन्यांनी येतो, मग त्याच्यामुळं थोडं आमच्यात आहे ना
वाद होत.
भांडणं भांडणं होत्या.
मग का वहिनी?
हा.
तो 6-6 महिने येत नाही.
भाऊजी, तुम्ही मला लईच कडक पाजली बर का.
हं? हा, थांबा, मी काय विचारितो.
हा, असं उठलंय नाही.
काय?
डोकं, डोकं.
तुमच्यापेक्षा थांब ना मग, माय उठू राहिलं, थांब ना.
काय म्हणले बाबा?
काय नाही, काय नाही, काय नाही.
डोकं माझं उठलं.
हा,
असं नुसतं भना भना करू राहिलं माशांसारखं.
होईल होईल शांत.
हा.
वहिनी, मग तो 6-6 महिने येत नाही.
हा. हा.
हं?
हा.
मग तुम्हाला आठवण येत नाही का?
येते ना भाऊजी, लय आठवण येते, लय आठवण येते.
मग आठवण आल्यावर काय करत्या?
हा?
काय कर?
काहीच करीत नाही, गप पडून राहते मुडद्यासारखी.
मग झोपून जात.
हा.
झोपून जात.
झोपून घेते मी.
हा, बरोबर, झोपून जात बा.
मग आता काय करू भाऊजी?
हा, नाही इलाज आहे.
भाऊजी, तुम्हाला आहे ना परत परत एकदा thank you बर का.
हं, हं. हम्म.
Thank you.
वहिनी.
तुम्ही माझ्या वाढदिवसाला एवढं मोठं गिफ्ट घेऊन आले ना, मला त्याचा लय आनंद झाला, लय आनंद झाला.
हम्म. वहिनी, तुम्हाला तर झालाच झाला, पण मला सुद्धा.
हा. तुम्हाला सांगते भाऊजी, तुमचा वाढदिवस असला ना, मी सुद्धा तुम्हाला गिफ्ट काय काय आणू सांगा. मला सुद्धा गाणं येतं.
येत?
हो.
हा, म्हणा बरं.
तुमच्या वाढदिवसाला मी येणार.
हा हो, वहिनी, पडशा.
येणार.
हा, या या या, पण मग मला काही नका, काहीतरी आणा तुमच्या आवडतीच.
तुम्हाला काय आणू सांगा. भाऊजी, तुम्ही मला गिफ्ट आणलं.
हम्म? हम्म.
आणलं का नाही?
हो, आणलं ना.
तर तुम्हाला असं वाटत असेल वहिनी कमजोर आहे, मी लय दिल दे
दिलदार आहे.
बरोबर.
हम्म, हा, नाही तुम्ही
दिलदार आहे मी. मी सुद्धा तुम्हाला भाऊजी गिफ्ट आणील.
हा वहिनी.
लागलं का तुमच्या भाऊजी?
हा, नाही नाही, काही नाही ते हा.
तुमची खाली पडली का? तुमची खाली पडली का?
हा, काय?
टोपी.
हा, टोपी पडली होती हा.
सॉरी बर का.
हा, जा.
सॉरी भाऊजी, सॉरी.
हा, जा दे, जा.
मला तुम्ही आताच सांगून ठेवा.
काय?
तुमच्या बर्थडेला तुम्हाला काय काय गिफ्ट आणायचं?
वहिनी, तुमच्या पद्धतीनं आणा तुम्ही.
या बा भाऊजी.
हा?
तुमच्या वाढदिवसाला गिफ्ट काय काय घ्यावं
हा. वा वा वा.
कळत नाही मला.
कसं कळल तुला आता? कळल, थांब 5 मिनिटात.
ओ भाऊजी.
काय वहिनी गळाय हो.
तुमच्या वाढदिवसाला गिफ्ट काय काय घ्यावं कळत नाही मला.
हम्म. वा. वा.
आणि सांग सांग बबन भाऊजी, काय काय गिफ्ट देऊ तुला? सांग सांग बबन भाऊजी, काय काय गिफ्ट देऊ तुला?
मला गिफ्ट नाही पाहिजे, मला वहिनीच पाहिजे.
भाऊजी, काय म्हणले का तुम्ही?
नाही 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 नाही.
हा?
ते नाही नाही.
म्हणले का? नाही ना?
नाही.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. मी काय म्हणते आता, आता भाऊजी, आता तुम्ही तुमच्या घरी जा.
हा. हा.
जा घरी.
तुम्ही वहिनी, आता मी ना घरी नाही जात.
हा. हा.
आता तुम्हाला आहे ना जास्त झाले, ऐका.
हा.
तुम्ही, मी इडच झोपतो आज.
काय?
हा, इड झोपतो या अंगून का वहिनी?
हा.
मी घरी नाही जात.
हा?
तुमच्या शेजारीच झोपतो. जास्त दारू झाली तुम्हाला.
मा शेजारी?
हो हो.
माय शेजारी?
हो, झोपणार.
भाऊजी, तुम्ही?
हम्म.
तुम्ही काय मा नवरा आहे का?
अहो, नवरा नाही पण तुमचा देर आहे ना.
झोपायला. अहो, हाय तर तुमच्या घरी जा ना तुम्ही, तुमच्या बायकोजवळ झोपा ना. मी आता इकडं आरामच झोपल. माई चिंता तुम्ही करू नका भाऊजी.
अरे, एवढा मग खर्च का केला? अरे हा बाबा.
काय म्हणले बाबा?
काय नाही, काय नाही, काय नाही.
भाऊजी, काय म्हणले का तुम्ही?
काय नाही म्हणलं, झोपा घरी बघ.
हा का?
हा, मी या अंगून झोपतो. तुम्हाला आहे ना जास्तच झाले, ऐका.
हा.
तुम्ही ना इड झोपून घ्या आणि मी ना इडून थोडा लांब झोपतो.
असं करता का?
हा. हा हा.
तुम्ही लांब झोपणार आहे का?
हा, झोपतो.
असं अंतर ठेवू?
अंतर, हा, अंतर.
सोशल.
हा हा.
सोशल डिस्टन्स ठेवशाल ना?
हा, म्हणजे अंतर तुटतो ना असं लांबाट.
हा हा.
तुम्हाला स्पर्श नाही होणार असा.
बरं बरं भाऊजी.
बरोबर करतो स्पर्श.
भाऊजी.
थांब हा.
कुठे तुम्ही?
हाय हाय हाय.
आहे का? तुमचं किती मोठं आहे हो.
काय?
मन मन.
हा, मन.
तुम्ही माझ्यासाठी किती करीत्या, किती करीत्या.
आता केल्यावर पुन्हा कळल.
हा का?
करायसाठीच बसलो.
काय करायसाठी?
वाढदिवस केला नाही की एवढा मोठा.
हा. तुम्ही ना भाऊजी, मला गिफ्ट आणलं ना, ते मला लय लय आवडलं.
हं? हा हा हा.
लय आवडलं.
नाही वहिनी, ऐका ऐका वहिनी, थुकू नका, थुकू नका आणि झोपा बरं तुम्ही गरीब आता.
आता ना भाऊजी, आता मला आहे ना ते कसं तरी हो.
हं? वहिनी, तुम्हाला कसं तरी होतं म्हणत्या?
हा. हा ना.
वहिनी, तुम्हाला असं कसं तरी होतं म्हणल्यावर तुम्हाला मूड आला का हो? असा मूड आल्यासारखं वाटतं का?
मूड काच?
आता
काचा मूड? भाऊजी, तुम्ही काय पानसट बोलत आहे हो?
वहिनी, ओळखून घ्या.
हा.
आल्यासारखा वाटतो का सांगा.
मला काही मूडच आला नाही.
नाही? बरं, मग तुम्ही थोडा तर झोपा.
हा.
झोपा.
झोपू का?
हा, झोपा.
बरं बरं.
आणला.
कुठं झोपू?
हा, इडच इडच.
इडच का?
आणि ते असं करा वहिनी.
हा.
असं नका झोपू.
हा.
तिकडे तोंड करा.
इकडं का?
हा.
इकडं का?
नाही नाही, ते अंग, ते अंग, ते अंगच.
हे अंग का?
हा.
बरं बरं. भाऊजी, मला ना आता हलताच येत नाही हो.
सारखा सारखा. हा, हो, सारखा रोंडा सारख्या पक्या मारल्या, बसल्या एकटं खाऊ खाऊ.
काय भाऊजी, काय म्हणले का मला?
हं? काय नाही, असं सारखा म्हणलो.
असं का?
असं सारखा ना.
हा.
अहो थांबा.
हा.
सारखा हा असं.
असं झोपू का?
हम्म.
बर बर.
म्हणजे मग मला मागून करता येईल.
काय?
हे पांघरून टाकता येईल असं.
भाऊजी, तुम्ही तिकडे झोपणार आहे ना?
हम्म. हा, मी झोपतो, तुम्ही झोपा.
बर बर.
हा, ब्लँकेट टाकू का वहिनी?
नका नका.
नको?
मला लय उष्णता झाली, गरम झालं गरम.
हा, मग झोपू का मी बी?
हा, झोपा झोपा.
चालेल चालेल.
भाऊजी, तुम्ही आता घरी जाशाल ना?
हा? हा, थांबा गडी झोपतोय.
दरवाजा लावून जा बर का.
हा हा.
हा.
जाईल.
हम्म.
गोराय लागली बर का वहिनी. अरे वा, आता फुल झोपाती. आता आहे ना वहिनी तर घोराय लागली. हा हा, आता लई दिवसाची डोक्यात गोष्ट होती. वहिनी आता फुल नशात आहे. आता मस्त ब्लँकेट घेतो, दोघांच्या अंगावर टाकीतो, वहिनीचा मागून कार्यक्रम करून जातो. हा, मला बबनराव म्हणते आहे. थांब आता मला ब्लँकेट घेऊ दे, म्हणजे मग न कोणाला कळता काही जाऊ निघून. सुम झोपाती बरं का.
कोण आहे? कोण आहे?
हा वहिनी, तुम्हाला आहे ना भाऊचा भास होतो, मा भावाचा.
आता भाऊजी, तुम्ही आता माय जवळ आहे का?
हम्म. नाही नाही, मी 4 फूट लांब आहे.
मग ते काय हालू राहिलं काहीतरी.
काही नाही, ते तुम्हाला भास होऊ राहिला आलं तर तुमचंच.
माझं काय?
हात हात.
तुम्हाला सांगते भाऊजी, तुम्ही न भाऊजी नक्की काहीतरी गाणेरड करू राहिले.
हम्म. हम्म. नाही नाही.
भाऊजी.
घ्या वहिनी, गपचिप पडा.
मला आता आहे ना डोळाच उघडत नाही, लई झोप आहे डोळ्यावर.
म्हणत काम जर करू राहिलो, थांब.
काय म्हणले?
काय नाही, काय नाही.
भाऊजी, तुम्ही ना माय जवळ आहे बर का.
हम्म. नाही हो.
नाही नाही, हाय हाय. हा.
तुम्ही ना गप झोपा. झालं झालं, 1-2 मिनिटं थांबा.
झालं?
हम्म.
काय झालं?
एक झोप झाली म्हणलं.
हा का?
हम्म.
बर.
हा, हा, हा. लई भारी कार्यक्रम झाला. हा, जे माया मनात होत तो कार्यक्रम केला. हा, बराबर वहिनीच्या नशात कार्यक्रम करून दिला. मस्त मोकळं झालो. आणि माई लई दिसाची इच्छा होती वहिनीचा हा कार्यक्रम करायचाच, पण जाऊ दे, आज नेमकं तिचा वाढदिवस आला, पार्टी झाली मस्त टनाटन. वहिनी दारूच्या नादात नुसती बडबडच करायची. हं, फुल नशा होती वहिनीला. आईला मी मागून कवाई ना कार्यक्रमच केला वहिनीचा. आता आहे ना तिला झोप लागली. आता मी ना जातो निघून माझ्या घरी. चाल बबनराव.
काय ग?
कोण आलं होतं? जसं भाऊजींचा आवाज येत होता, भाऊजी आले होते वाटतं जशी. मला काय माहित झोप लागून गेली. हा, भाऊजी आले होते वाढदिवसाचं गिफ्ट घेऊन. मला म्हण वहिनी पार्टी करू. आणि त्यांनी पार्टी केली, मला थोडीशी पाजली आणि त्या नशामध्ये गेले बाई मी झोपून. बया भाऊजींची टोपी इकडेच राहिली पाय भाऊजी, एवढी सूद नाही या भाऊजींना. हा, त्यांना वाटलं असेल वहिनी झोपेले, काला वहिनीला उठवायचं, गेले निघून ते. जाऊ दे आता. हो, बाया, लय झोप येल होती, आता झोप झाली. आता आहे ना थोडासा चहा करते आणि चहा करून पिते बाई. आई आई ग, भाऊजींनी थोडी जास्तच पाजली बाई मला, डोळाच उघडत नव्हता. आता थोडा कोरा चहा करीते आणि मग चहा करून आणि पिते.